नमस्कार. चित्रपटसृष्टीतून दुःखद बातमी समोर आली आहे. कारण नुकतंच आपल्या आगामी चित्रपटाचे शूटिंग संपवून घरी जात असताना भर रस्त्यात अभिनेत्याचा कार अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते सूरज मेहर यांच्या कारला पिकअप ट्रक धडकल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ते चाळीस वर्षाचे होते. आखरी फैसला या चित्रपटाच्या शूटिंगवरून घरी जात असताना त्यांचा मोठा अपघात झाला व यातच त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. धक्कादायक म्हणजे सूरज यांचा त्याच दिवशी साखरपुडा होता आणि साखरपुड्याच्या दिवशीच त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या अशा मृत्यूने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. त्यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपटात विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले होते. तर अशा कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Y N Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.